मला पण नवल वाटलं तर बिगर गाठीची मुरकी म्हणजे नक्की कसली असेल. गाड्या सुटल्या, सत्तर सुटला या मैदानातला आणि सत्तर मध्ये नऊ गाड्यापैकी सात गाड्या पळताय. कोण होतोय शेवट सत्तरचा गट विजेता? पाड्याला चित्र आहे, आड्याला गावठी आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर छकड्यात बसला आणि बऱ्याच दिवसानंतर गट काढला. गाडी क्रमांक सत्तरचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवर या गाडीचा एक नंबर विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हर रामू सोडीकरांचं हार्दिक अभिनंदन. वळवा पासष्ट वळवा, जो पासष्ट मागे राहिला होता तेवढा एक वळवा आणि गाड्या सोडून द्या बापू.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहला दहेगावकरांचा पाखरे आणि उजवीला पाहला शिर्डी शनी शिंगणापूरकरांचा.